उसानं भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला मोटरसायकल ओव्हरटेक करीत असताना झालेल्या अपघातात ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून कुमारी गंगा पिंटू वनमोरे, वय तेरा, राहणार दत्तनगर शिरोळ ही मुलगी जागीच ठार झाली आहे, तर मुलीचे आईवडील जखमी झाले आहेत. ही घटना बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास शिरोळ येथे जयसिंगपूर मार्गावरील गणेशनगर स्टॉप येथे शेजारी घडली. जखमीस सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की पिंटू रामचंद्र वनमोरे ही आपले पत्नी सौ संजना पिंटू वनमोरे आणि मुलगी गंगा पिंटू वनमोरे असे तिघेजण आपले मोटरसायकल घेऊन संध्याकाळी बुवाफन मंदिरासमोरील आठवडी बाजारात बाजारासाठी गेले होते. आपल्या घरातील बाजार घेऊन ते पुन्हा मोटरसायकलवरून घरी दत्तनगरकडे चालले होते. या दरम्यान जयसिंगपूर दिशेने जाणारा उसाने भरलेल्या दोन ट्रॉली घेऊन जाणारा ट्रॅक्टर गणेशनगर बस स्टॉप नजीक आला असता या ट्रॅक्टर ट्रॉलीला पिंटू वनमोरे हे आपले ओव्हरटेक करत असताना धडक बसली. मोटरसायकलवरील कुमारी गंगा पिंटू वनमोरे ही तेरा वर्षाची मुलगी ट्रॅक्टरच्या दोन नंबरच्या ट्रॉलीच्या चाकाखाली सापडून ठार झाली. तिच्या डोक्यावरून चाक गेल्यामुळे संपूर्ण डोक्याचा चेंदामेंदा चाक गेल्यामुळे झाला. पिंटू रामचंद्र वनमोरे यांच्या पायाला व संजना पिंटू वनमोरे यांच्या हाताला दुखापत झाली आहे. अपघात झाल्यानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.